नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण सांगोल्यामध्ये आलेलो आहोत. तर सांगोल्याचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. आजची तारीख आहे 19 जानेवारी 2025. तर सर्व प्रकारच्या गायींची चालू मार्केट रेंज पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता, कधी वेलेले आहे काका हे गाय?
शुक्रवारी.
शुक्रवारी. बर, झार वगैरे सगळं एकदम क्लिअर.
सगळं सगळं टकाटक.
दूध किती भरतंय चालूला?
आता सहा सहा निघाले बघा, सात वासरू पिऊन सहा निघाले.
किती? 6 लिटर वासरू निघून. काय किंमत सांगता ह्याची?
मी 75,000.
75,000. द्यायचं घ्यायचं काय होईल? खाली काय आहे? पाडे आहे का?
आणतोला आणतोला.
आणतोला आहे काय? दाताला कसे आहे गाय?
दाताला चौशे.
चौशे आहे का? कितीला होईल फायनल?
फायनल तुम्ही मागवल्याशिवाय बोला.
मोबाईल नंबर सांगा आपला.
75 17 25 42 45.
75 17 25 42 45. गाव कोणतं आपलं?
बोस.
बोस करकंब बोस.
नंदीश्वर बोस.
नंदेश्वर बोस, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकताय नोट चालू आहे या गायची. तर तुम्ही पाहू शकताय झार लोंबतोय. साधारणतः पहाट्याच्या वेळेस वेलेली असेल गाय. तर सडात वगैरे अंतर ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. आणि त्या ठिकाणी व्यवहार पण चालू आहे. तर आपण पाहूया काय म्हणतायत. हो, काय किंमत सांगताय?
एकदा.
एकदा. आता मागणी कशी चालू आहे?
85ला.
85 ला मागतात. तुम्ही काय म्हणलाय त्यांना?
95 फायनल.
95 फायनल. किती वेळा खाली झाली?
तिसऱ्यांदा.
दूध किती पेलं मागच्या वेळात?
25 लिटर.
25 लिटर. गॅरंटी देणार का तुम्ही?
होय, गॅरंटेड.
मोबाईल नंबर सांगा.
9561735945. मुक्काम पोस्ट कडलास, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
नाव काय आपलं?
संजय गायकवाड.
संजय गायकवाड. शेतकरी कोण आहेत?
ही शेतकरी आहेत, घ्यायला आलेली.
बर बर, चालतं, ठीक आहे. तर पाहू शकताय नोट चालू आहे त्यांची. तर पाहू शकताय जर्सी ब्रीड मधील गाय. तर ज्यांचं बजेट कमी आहे त्यांच्यासाठी किंवा ज्यांचं जर्सीसाठी कमी असेल तर त्यांच्यासाठी गाय दाखवतोय आपण.
आता एक 10-12 दिवस आत बघा.
वेळेला 10-12 दिवस बाकी. काय किंमत सांगता याची?
आम्ही 60 सांगितलंय.
60,000 तुम्ही सांगताय. किती लिटर दूध पिले मागच्या वेळेला?
ते 14 15 14.
14-15 दोन्ही टायमिंग.
हा, दोन्ही टाइम. आम्ही काय लय सांगून काय उपयोग.
फायनल काय होईल हिचं?
फायनल 55 50. हा,
50-55. मोबाईल नंबर सांगा बरं.
फोन नंबर 90 96 44 41 58.
90 96 44 41 58. गाव कोणतं म्हटलं आपण?
बेळुंडी.
तालुका?
हां, जात.
जतचा आहे. चालतं, ठीक. हे पण तुमच्या गल्लीच आहे का?
आमचं.
चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
बरं, ठीक.
तर दुसरे गाय आता कव्हर करू. तर पाहू शकता, ह्या गायची माहिती जाणून घेणार आहोत. कासला, ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. किती लिटर दूध पिलं हो मागच्या वेळेस?
25.
25 लिटर दोन्ही टायमिंगचं. काय किंमत सांगताय आता?
1.5.
1,05,000. द्यायचं घ्यायचं काय होईल? काय होईल फायनल? 1 लाख. मोबाईल नंबर सांगा.
8625 82 4905.
8625 82 4905. गाव कोणतं आपलं?
कारंडेवाडी, नाजरा, नाजऱ्यापाशी.
तालुका, जिल्हा?
तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. वेत किती आहे ह्याचं?
चौथी आता.
चौथं वेत आहे. चालतं. शेतकरी आहे, व्यापारी आपण? चालतं, ठीक. तर पाहू शकता तुम्ही. तर पाहू शकता, ज्यांच्या टॉप क्वालिटीसाठी कमिटीत असतात तर त्यांच्यासाठी ही गाय आपण दाखवतो. साडात वगैरे आणतात, ठेप्याला तुम्ही पाहू शकता. दाताला कसं आहे? दोन दात. काय किंमत सांगता? 1.5 लाख. द्यायचं घ्यायचं काय?
140.
बाजार उचललेत का तारा गायींचे?
उचलले, उचलले.
बर, मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9922 102 109.
9922 102 109. गाव कोणतं आपलं?
32 राम.
32 शिरा. चालतं, ठीक. शेतकरी आहे, व्यापारी आहे? व्यापार. चालतं, ठीक. पाहू शकता मित्रांनो, ह्या गायची आता माहिती जाणून घेणार आहोत आपण. ठेप्याला वगैरे साडात वगैरे आणतात. दाताला कसं आहे?
दाताला आदत आहे.
आदत आहे. काय किंमत सांगताय?
सांगा 1.5 सांगतोय.
1.5. द्यायचं घ्यायचं काय होईल?
85ला मागते ते, 95ला द्यायचंय.
85ला मागतात, 95ला द्यायचं. मोबाईल नंबर सांगा आपला.
99750255.
99750255.
55.
गाव कोणतं आपलं?
शेळगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
चालतं, ठीक. ओढा पुढं. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे. तर पाहू शकता, ह्या गाईची माहिती जाणून घेणार आहोत आपण. ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकताय, कच्चे आहे तारा गाय. अल्फा उतरलेला आहे कसं. नमस्कार मामा. नमस्कार.
लाख रुपये.
लाख रुपये किंमत. दाताला?
आदत आहे.
आदत. काय किंमत सांगता? लाख रुपये. द्यायचं घ्यायचं काय होईल? तर सोडून पाहूया आपण.
शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण? मोबाईल नंबर सांगा.
7709.
7709.
9546.
954646. गाव कोणतं आपलं? शिरडोन. तालुका शेगाव, तालुका जत. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. नोट चालू आहे. तर दुसरी गाय कव्हर करू. पाहू शकताय. किती दिवस झाले वेलेले?
15 3 आठवडा झाले.
15 3 आठवडा झाल्यात का? दूध किती भरतंय आता चालू?
16 16 15.
16 15 16. वासरू कुठे?
वासरू आम्ही त्यावेळेला पाडा होता, दिलाय हो.
वासरू. देऊन टाकला पाडा. शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी आहे.
गाव कोणतं आपलं?
आपण कोल्हापूर.
कोल्हापूरचे आहेत का? आपलं नाव, मोबाईल नंबर सांगाय आपलं.
मोबाईल नंबर, मोबाईल नाही माझा.
मोबाईल नाही का? बरं, चालतं, ठीक. काय किंमत सांगताय गायची?
75.
75. द्यायचं घ्यायचं काय होय? द्यायचं घ्यायचं?
आता गिराक आल्यावर ठरवायचं.
मग नाव सांगा आपलं.
नाव संजय भोसले.
बर, चालतं, ठीक. प्रॉपर गाव कोणतं आपलं?
माझा तालुका कागल.
कागलचं आहेत का? चालतं, ठीक. तर पाहू शकताय गाय कसे. तर मोबाईल नंबर नको म्हणताय ते, नाहीत त्यांच्याकडं. तर दुसरे गाय आपण कव्हर करू. तर पाहू शकताय, झाडाला वगैरे मोठं कालवड आहे, थोडं खराब आहे. एक महिन्याचं कच्चं आहे. दाताला कसं आहे? चौसं झालंय का? गाव कोणतं आपलं?
बारगाव.
तालुका? गाव पारगाव, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. किती द्यायचे कालवड?
एक सांगितले.
1 लाख रुपये. द्यायचं घ्यायचं काय फायनल?
बोला की तुम्ही.
मोबाईल नंबर सांगा.
8530779588.
बर, चालतं, ठीक आहे. कालवड तुम्ही पाहू शकता, एका महिन्याचं कच्चं आहे. चालतं, ठीक आहे. पाहू शकता ही गाय. तर ह्या गायची माहिती जाणून घेणार आहोत आपण. किती वेळा खाली होती गाय?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. किती पेलंय मागच्या वेळात?
24.
24 लिटर. दुधाची गॅरंटी देणार का? काय किंमत?
एकदा.
1.10. द्यायचं घ्यायचं काय फायनल?
होईल काहीतरी.
मोबाईल नंबर सांगा.
9834.
9834.
200.
200.
848.
848. गाव कोणतं आपलं?
माळशिरस.
माळशिरस. प्रॉपर गाव?
जंजेवाडी.
जंजेवाडी, माळशिरस, सोलापूर. चालतंय, ठीक. फायनल कितीपर्यंत होईल?
होईल काय इकडे तिकडे.
चालतंय, ठीक आहे. शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी. चालतंय, ठीक. पाहू शकता गाय मित्रांनो.
तर पाहू शकता हे कालवड. किती दिवस बाकी आहेत वेळेला?
10 दिवस टायमिंग आहे.
10 दिवस. काय किंमत सांगता ह्याची?
किंमत सांगतो 1,20,000 रुपये.
1,20,000. द्यायचं घ्यायचं काय?
ते 90 पर्यंत मागते ते.
90 पर्यंत मागतात. मोबाईल नंबर सांगा.
9325 61 5057.
9325 61 5057. गाव कोणतं आपलं?
शिरभावी.
शिरभावी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सांगोला.
शेतकरी आहे ना आपण?
हा, शेतकरी.
पाहू शकताय काय तर कलर पॅचला वगैरे चांगले, खाली ठेप्याला वगैरे पण चांगले. दाताला कसे?
दाताला साय जाते.
साय दाते. दुसरं वेत आहे पहिलं?
दुसरं वेत आहे.
किती चाललंय मागच्या वेताला?
पहिल्या तर 9-10 9 चालले.
9-10 9-10 लिटर चालल्यात. गॅरंटी ना फुल?
गॅरंटी.
चालतं, ठीक. तर मित्रांनो, सांगोल्याचा आजचा गाय बाजार इथेच थांबवणार आहोत आपण. आणि गायी खरेदी विक्री करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.